साहेब शोभाबाई मोरे, रवींद्र मोरे यांच्या त्या आई होत. सौ सुनंदा अरुण शेठ भामरे, सौ योगिता अनिल वाघ, सौ जयश्री रमेश भामरे यांच्या त्या मातोश्री होत. आपल्या परिवारावर प्रेम करणारी माऊली, आपल्या जावयांवर प्रेम करणारी ही माऊली, प्रत्येक नात्यावर भरभरून प्रेम करणारी ही माऊली होती. मी तर म्हणेल, माझ्या मा कवितेतल्या काही ओळी या ठिकाणी उद्धृत करेल. रोते हुए बच्चों को हंसाती है माँ, रोते हुए बच्चों को हंसाती है माँ, रूठे हुए बच्चों को मनाती है माँ, रूठे हुए बच्चों को मनाती है माँ. खाना धोना पानी भरना, खाना धोना पानी भरना, सब करती है माँ. अल्लाह और भगवान की एक मूरत है माँ, अल्लाह और भगवान की एक मूरत है माँ. रोते हुए बच्चों को हंसाती है माँ, रोते हुए बच्चों को हंसाती है माँ, रूठे हुए बच्चों को मनाती है माँ, रूठे हुए बच्चों को मनाती है माँ. मित्र हो, एक समर्थशाली शक्ती जर या जगात कुठली असेल तर ती आई आहे. म्हणून अशा आईला आपण आणि वडिलांना, ही दोन अशी दैवते या जगामध्ये की जी तुमच्या आमच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहतात. आणि म्हणून अशा आई वडिलांना आपल्या आयुष्यात आपण कधीही दुखवू नका, त्यांना कधीही उलट उत्तर देऊन बोलू नका. आज मी पाहतोय, आजची पिढी माझ्या आई वडिलांशी कसं वागते, मी अनुभवतोय रोज. तर म्हणून माझी विनंती आहे, आपल्या आई वडिलांना भरभरून प्रेम द्या, त्यांना दुःख होईल असं काही वागू नका. एका खूप मोठ्या शायरानं म्हटलंय, शर्त लगी जब सारी दुनिया एक शब्द में लिखने की, शर्त लगी जब सारी दुनिया एक शब्द में लिखने की, वो ढूंढ रहे सारी किताबें, वो ढूंढ रहे सारी किताबें, मैंने बस माँ का नाम लिखा, मैंने बस माँ का नाम लिखा. दोस्तों, ये होती है माँ, सारी दुनिया होती है माँ और सारे जगत का प्यार होती है माँ.
माँ बाप की दुआ और प्यार बस जिसने भी पाई है, बस समझो उसकी जिंदगी सुधर गई है. म्हणून मित्र हो, आईवडिलांचे आशीर्वाद जीवनातली सर्वात मोठी उपलब्धी काय असेल तुम्हा आम्हा सर्वांसाठी, तर आईवडिलांचे आशीर्वाद आहेत. आणि हे आशीर्वाद चुकवू नका आईवडिलांचे आशीर्वाद घ्यायला. जेव्हा वेळ निघून जाते तेव्हा आपण म्हणतो, अरे आईशी भेटायचं राहून गेलं, बोलायचं राहून गेलं. म्हणून आई आहे तोवर, वडील आहे तोवर त्यांच्याशी भरभरून बोलून घ्या, त्यांच्या जवळ बसा. जाता जाता एवढंच सांगेन, घर को सूना सूना, घर को सूना सूना माँ कर गई, घर को सूना सूना माँ कर गई. मिट्टी के घर में, मिट्टी के घर में माँ खुशियाँ भर गई, घर को सूना सूना माँ कर गई. मत किसी को कहना, हाँ दोस्तों, न किसी को कहना माँ मर गई, वो तो प्रभु के घर गई, वो तो खुदा के घर गई. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आध्यात्मिक दोघंही पती पत्नी माऊली, अध्यात्माचं प्रचंड वेड होतं. आपल्या चारही लेकरांना मायेनं भरवणारी, कुटुंबावर मनस्वी प्रेम करणारी, संसार जरी फाटका असेल सुरुवातीला, त्या संसाराला आकार देणारी आणि मनस्वी प्रेम देणारी ही अशी आई होती मित्र हो. म्हणून मला असं वाटतं, माझे आई वडील किमान 80 नव्हे 100 वर्ष जगली तरी ती मला हवीत, माझ्याजवळ पाहिजेत माझे आई वडील. आणि म्हणून एकच सांगेल, मी देव पाहिला नाही, तुम्ही देव पाहिला नाही, पण देवाला सर्वत्र पोहोचता आला नाही, म्हणून त्यांनी पृथ्वी तलावर, परमेश्वरानं या पृथ्वी तलावर आई वडिलांच्या रूपानं साक्षात परमेश्वरालाच पाठवलेलं आहे. आणि म्हणून मंदिरात जरूर जा, पण मंदिरात जाण्याआधी आपल्या आई वडील रूपी मंदिरात आधी जा, त्यांना प्रेम द्या, त्यांचे आशीर्वाद घ्या, एवढंच सांगतो. आणि मी प्रवीण आधार महाजन, संपादक दैनिक खानदेश वार्ता.
आमचे मित्र हरिभक्त परायण विजय महाराज भामरे, आमचे दुसरे मोठे बंधू सचिन भाऊ विस्पुते आणि आमच्या एरंडोल येथील ज्येष्ठ साहित्यिक ॲडव्होकेट विलास कांतीलाल मोरे आणि आपणा सर्वांच्या वतीनं मी या आदर्शवत जीवन जगणाऱ्या गोड अशा माऊलीला भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि आपणही आपल्या जागेवर एक मिनिट स्तब्ध राहून या माऊलीला आदरांजली व्यक्त करूया. विनंती करतो सर्वांना की आपण आपल्या जागेवर उभं राहूया आणि या गोड मायेनं आपलं घरटं विणणाऱ्या, जगणं समृद्ध करणाऱ्या, लेकींवर भारी भरणारी ही माय, आपल्या सबंध परिवारावर मनस्वी प्रेम करणाऱ्या एका मातृशक्तीला आपण 2 मिनिटं उभं राहून श्रद्धांजली अर्पण करायची आहे. ओम शांती शांती शांती. परमेश्वर मावशीच्या मृतात्म्यास चिरशांती देवो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि कुटुंबाला हे दुःख पेलण्याची शक्ती देवो ही देखील प्रार्थना करतो. धन्यवाद. आपण सर्व नातलग आप्तेष्ट रविभाऊंच्या परिवारात त्यांचं सांत्वन करण्यासाठी आलात, त्यांच्या दुःखात सहभागी झालात, त्याबद्दल आपले परिवाराच्या वतीनं आभार मानतो. धन्यवाद.